राम राम मंडळी, मी नितीन साळुंके, माझी शेती N S Patil या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज मक्कावर लष्करी आळीचा प्रादुर्भाव जास्त आढळून आल्यामुळं आज आपण फवारणी चालू केली. तर ह्या अशा प्रकारे आळ्या दिसून आल्या बऱ्याच ठिकाणी, असं ही मक्काला लष्करी आळी चालू झालेली आहे इथं. याने काय होतं मित्रांनो, उत्पन्नामध्ये फार मोठ्या प्रमाणात घट होते. त्यामुळे लष्करीचा आदु लष्करी आळीचा प्रादुर्भाव आढळून आल्यास लगेच त्यावर फवारणी चालू करायला पाहिजे. तर आम्हाला ते आढळून आल्यामुळे आम्ही लगेच फवारणी चालू केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, या अशा प्रकारे आपली मक्का आहे. आणि आपण थोडं लेट केलं असतं तर मक्का खूप डोक्याच्या वर जास्त गेली असती आणि मग फवारणी करता करायला करायला अडचण आली असती. त्यामुळे आपण लगेच फवारणी चालू करून टाकली आजच. बघू शकता तुम्ही, जास्त प्रमाणावर नाही एवढी, पण मग आढळून आली. हे बघा, असे असं खायला लागले आळी. पण म्हटलं मग पुन्हा जास्त वाढ झाल्यावर आपल्याला मारायला तकलीफ होईल, त्यामुळे आम्ही आजच लगेच चालू करून टाकली फवारणी. तर मक्कासाठी लष्कर आळीसाठी जे आपण औषध वापरतोय ते औषध मी तुम्हाला दाखवतो, आपण किती प्रमाणात औषध घेतोय आणि कसं वापरतोय ते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या मक्काची क्वालिटी क्वालिटी खूप चांगली आहे, पण थोडं लष्कर आळीचा प्रादुर्भाव त्यावर झाल्यामुळं फवारणी चालू करावी लागली. ही आपली पहिलीच फवारणी होती, आपल्या मक्कावर कुठलाही अजून आळी वगैरे आली नव्हती, पण आता थोडासा आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपण फवारणी चालू केली. हे बघा, ताटाही खूप चांगलं आहे, झाड पण आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मक्का आपली चांगली आहे, पण लष्करी आळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळं आपण फवारणी चालू केली आहे. बघा, अशी पुढं पुढं आढळून येते अशी आळी, आळीने खाल्लेले पानं येते. हे बघा. चला तर मी तुम्हाला आम्ही कोणते कोणते औषध मारतोय, फवारणी करतोय ते दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आम्ही हे रिक्लेम कंपनीचं कीटकनाशक वापरतो. याच्यामध्ये इमामॅक्टिन असतं, जे की जैविक कीटकनाशक आहे. तर याचा रिझ रिझल्ट खूप चांगला असतो. आणि याच्यासोबत आणखीन एक कीटकनाशक आहे एटिना म्हणून, हे एक याच्यासोबत पर टाकीला अठरा एम एल आणि हे जे आहेत रिक्लेम हे प्रत्येक टाकीला पाच ग्रॅम असं याचं प्रमाण आहे. तर याचा रिझल्ट खूप चांगला येतो आहे. तर तुम्हाला वापरायचं असलं तर तुम्ही वापरू शकता, हे चांगला रिझल्ट आहे याचा पण. हे बघा, ह्या ह्या दोन कंपन्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर वापरायचं असेल तुम्ही वापरू शकता, रिझल्ट चांगला आहे याचा. तर धन्यवाद.